स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजे शुभविवाह. अभिनेता यशोमान आपटे व अभिनेत्री मधुरा देशपांडे यांची प्रमुख भूमिका असलेली ही मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली आहे. सध्या या मालिकेत रागिणी वेदांगी आणि आकाशचं लग्न लावण्यासाठी प्रयत्न करत आहे. भूमी ही आकाशची शक्ती व सुरक्षा कवच असल्यामुळे रागिणीने हा नवा डाव रचला आहे. भूमीला दूर करण्यासाठी ती सतत वेगवेगळे प्रयत्न करताना दिसत आहे. जर वेदांगी आणि आकाशचं लग्न झालं तर आकाशची संपूर्ण संपत्ती हडपण्याचा डाव रागिणीचा पूर्ण होईल. पण आता नेमकं येत्या काळात काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशातच शुभविवाह मालिकेतून अचानक एका अभिनेत्याची एक्झिट झाली आहे. शुभविवाह मालिकेत अभिजित पटवर्धनच्या भूमिकेत झळकलेला अभिनेता अभिजित श्वेतचंद्रने ही मालिका सोडल्याचं समोर आलं आहे. मालिकेच्या कालच्या भागात अभिजितच्या जागी लग्नाची बेडी फेम अभिनेता झळकला आहे. त्यामुळे प्रेक्षकांना हा धक्का बसला आहे. शुभविवाह मालिकेत लग्नाची बेडीमध्ये झळकलेला अभिनेता सिद्धेश प्रभाकरची एंट्री झाली आहे. सिद्धेश प्रभाकर अभिजित पटवर्धनच्या भूमिकेत पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी सिद्धेश झी मराठीच्या पुन्हा कर्तव्य आहे मालिकेत झळकला होता. या मालिकेत तो वसुंधराच्या पहिल्या नवऱ्याच्या भूमिकेत दिसला होता. पण आता तो शुभविवाह मालिकेत दररोज पाहायला मिळणार आहे. दरम्यान अभिजितने मालिकेतून अचानक एक्झिट घेतल्याने प्रेक्षक त्याला नक्कीच मिस करत आहेत. पण अभिजितने अचानक मालिकेतून एक्झिट का घेतला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. दरम्यान बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये अभिजित झळकणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.